नमस्कार, रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा आदिती शेतकरी कृषी केंद्रामध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहे किती दिवसांचा प्लॉट आहे आपला हा?
गणेश डमाले. सव्वा महिना.
सव्वा महिन्याचा प्लॉट आहे. आत्तापर्यंत किती फवारण्या झालेल्या आहेत?
चार.
तुम्ही बघू शकताय, प्लॉट एकदम जबरदस्त आहे. फक्त डबल पीक याच्यामध्ये सिलेक्शन फरशी असल्यामुळं खालच्या पानांना थोडासा तांबेरा दिसायला लागलेला आहे. तांबेऱ्यासाठी मित्रांनो, मेकॅनिक इचिबान कंपनीचं जबरदस्त प्रोडक्ट आहे, जो फक्त तांबेऱ्यासाठी काम करतो. मित्रांनो, आज रोजी हा प्लॉट किती महिना झालेला आहे?
सव्वा महिना.
सव्वा महिन्याचा. याचा पहिला तोडा व प्लॉटची अवस्था पूर्णपणे तुम्हाला दाखवण्यात येईल. शेंडा खोडून किती दिवस झालेले आहेत?
3 दिवस.
शेंडा खोडून 3 दिवस झालेले आहेत. मित्रांनो, हाच प्लॉट तुम्हाला अजून 10 ते 15 दिवसांनी दाखवणार आहे. प्लॉटला आता फक्त दोनच प्रॉब्लेम आहे, नागाळी ती पण मेलेली आहे आणि थोडासा तांबेरा आहे. आणि मित्रांनो, ह्या प्लॉटसाठी निमॅटोडसाठी आपण एकदा औषध सोडले, परत एकदा औषध सोडणार आहे. अधिक माहितीसाठी संपर्क व कमी खर्चामध्ये प्लॉट काढायचा असेल. क्षेत्र किती आहे सगळं आपलं टोटल?
12 गुंठे.
12 गुंठे क्षेत्र आहे. अधिक माहितीसाठी संपर्क आदिती शेतकरी कृषी केंद्र. धन्यवाद. रामकृष्ण हरी.